नमस्कार मंडळी, मी मीरा, mirarecipe मराठीमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. संक्रांतहून 5-6 दिवस झालेले आहेत, तरी हा व्हिडिओ मी शूट तर केलता संक्रांतीलाच, पण एडिट करायचं राहून गेलं, कारण संक्रांतीची ती 2-3 दिवस खूप गडबड झाली आणि नंतर 2-4 दिवस सगळ्यांकडे हळदी कुंकाला जात होते, त्याच्यामुळं हा व्हिडिओ एडिट करायचाच राहून गेला. मी आज हा व्हिडिओ एडिट केलेला आहे. संक्रांती दिवशी मी याप्रमाणे सगळी तयारी केली होती आणि आमच्याकडे ओवसायला जाताना या पद्धतीने ताट बनवलं जातं. सगळा वाणाचं मी इथे वाण घेतलेला आहे हा सगळा, आणि या पद्धतीने संक्रांती दिवशी मी ताट तयार केलेलं आहे आणि ओवसायला जाताना हे ताट आमच्याकडे सोबत घेऊन जातात. आणि या पद्धतीने ताटाला हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. आपल्या स्वतःलासुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि आता मी आमच्याकडे ना संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी विडे घेतले जातात, तर विडे घेताना आमच्याकडे या पद्धतीने 5-5 पानं घेतली जातात, असे 25 पानं घ्यायची आहेत आपल्याला. तर आता ह्या 5-5 पानावर ना प्रत्येक वस्तू 5-5 ठेवायची आहे, अशा मी 7 वस्तू घेतलेल्या आहेत बरं का. हा विडा ना आमच्याकडे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी घेतला जातो किंवा संक्रांती दिवशीसुद्धा कोणी कोणी घेतलं जातं. विडा घेऊस तर ना उपवास धरायचा असतो. आणि या पानावर ना मी आधी 5 हळकुंड घेतले, नंतर 5 सुपाऱ्या घेतल्या, नंतर 5 बदाम घेतलेले आहेत. हे बघा, या प्रकारे मी 5 बदाम घेतलेले आहेत. आता आपण ना याच्यावर 5 छोटे छोटे सुकं खोबरं असताना त्याचे तुकडे घेतलेले आहेत. 5 लवंगा आणि 5 इलायची घेतलेली आहे आणि 5 आपण हे घेऊया खरका. असे आपल्याला सगळ्या वस्तू 5-5 घ्यायच्या आहेत आणि वस्तू आपल्याला 7 घ्यायच्या आहेत. या प्रकारे आमच्याकडे ना विडे घेतले जात आहेत बरं का. तर मी ही विड्याची तयारी आदल्या दिवशीच करून ठेवलेली आहे आणि संक्रांतीच्या दिवशी मी ते ताट तयार केलं ना, त्याच्याबरोबर हा विड्याचं ताटसुद्धा तयार केलं. दुसऱ्या दिवशी मी हा विडा घेतलेला आहे किंक्रात दिवशी आणि त्याच दिवशी मी माझ्या मुलाचं बोरन्हाणसुद्धा केलेलं आहे. हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला होता माझ्या घरी. तर हळदी कुंका दिवशी मी ह्या पद्धतीने रांगोळी काढली होती माझ्या दारामध्ये. हे बघा, मस्त आहे ना, कमेंट करून सांगा. आणि त्याच दिवशी ना मी माझ्या मुलाचं बोरन्हाण केलेलं आहे ना, तर या पद्धतीने मी बोरन्हाणाची तयारी केलेली आहे. आमच्याकडे मुरमुऱ्याने मुलाला आंघोळ घातली जाते, तर मी मुरमुरे आणि बिस्किट घेतलेले आहेत काही. आणि याच्यामध्ये ना बऱ्याचशा बायका अशा बोलत होत्या की फरसाण टाकायचं नसतं, ते मला माहीतच नव्हतं आणि चुकून पडलं असावं, ते फरसाण मी टाकलेलं आहे. आणि चॉकलेट नव्हते म्हणून घरामधल्याच लेमन गोळ्या टाकल्या आणि बोरं.
सगळ्यात आधी ना मी ते 5 विडे जे आपण केलेले आहेत ना ते 5 बायकांकडून माझ्या ओटीमध्ये घेतले. हळदी कुंकू लावून या प्रकारे बायकांनी माझ्या ओटीमध्ये ते विडे दिलेले आहेत. हे बघा, या पद्धतीने विडा घेताना आमच्याकडे बोलतात. हे बघा, आधी हळदी कुंकू लावतात आणि नंतर मग असं बोलतात. हे बघा,
होती गंधारीचा विडा आला नगरात, घ्या पदरात, घेती राणी कुणाची?
युवराज पाटलाची. राणी कोणाची?
जालिंदर पाटलाची.
आमच्याकडे विडा घेताना या प्रकारे बोलतात आणि शेवटी पाया पडतात. असा 5 सवासणीकडून मी माझ्या ओटीमध्ये ते 5ही विडे घेतले. नंतर माझ्या मुलाचं बोरन्हान केलं.
हा, दिवाळी.
3.5 वर्षाचा आहे माझा मुलगा, त्याचं नाव आहे सोहम. तर आम्ही सोहमला आधी 5 जणींनी ओवाळून घेतलं. हे बघा, दरवर्षी मी संक्रांतीला माझ्या मुलाचं बोरन्हान आणि छोटासा कार्यक्रम हळदी कुंकाचा ठेवते. हे बघा, या प्रकारे 5 सुवासिनींनी माझ्या मुलाला ओवाळलेला आहे आणि आता आम्ही त्याला मुरमुऱ्याने अंघोळसुद्धा घातलेली आहे.
तुला बोर घ्या, बोर घ्या.
किती छान बसले तो.
हा ना.
बाई, आमच्या इथे तर गावाकडून असं खायला.
हा, खायला.
गावाकडे फक्त
पाय देऊ नका त्याच्यावर.
नाही. बोर खायचं, बोर खायचं, सोबत घरी खाऊ नको, बोर वगैरे खाऊ नको.
ते चांगलं असतं, टाकलेलं खाल्लेलं ना चांगलं असतं.
दुधू.
खाऊ द्या ना, घे का.
असं साध्या पद्धतीने मी माझ्या मुलाचं बोरन्हान केलेलं आहे. आणि आता आमच्याकडे सुवासिनींना वाणसुद्धा दिला जातो. तर या पद्धतीने मी तिळगुळ देऊन सगळ्यांना हळदी कुंकू लावून वाण दिलेला आहे. हे बघा, ही वस्तू ना जी आपल्याला आवडेल ती घेऊन यायची आणि सगळ्यांना एक एक द्यायची आपल्या आवडीप्रमाणे. तर मी या पद्धतीने छोटे छोटे टोपले आणलेले आहेत आणि त्या सगळ्यांना 11 जणींना मी ते टोपले दिलेले आहेत. आणि शेवटी जाताना गोड तोंड करून पाठवल्या. मी ते मसाला दूध बनवलेलं आहे, सगळ्यांना दिलं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू. बाय.